आकाचा पोरगा पण आकापेक्षा कमी नाहीये. बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर walmik karad हे नाव समोर आलं. त्यानंतर रोज वाल्मिक कराडच्या बाबतीत एक नवीन गोष्ट समोर येत आहे. यात कराडचे कुटुंबीय मात्र कुठेच दिसत नव्हते. पण आता आकाच्या पोराचा एक नवीन कारनामा समोर आला आहे. वाल्मिक कराडचा पोरगा सुशील कराडच्या नावावर Solapur न्यायालयात लूट केल्याप्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली आहे. तर नेमकं हे प्रकरण काय आहे? खंडणी प्रकरणात आरोपी असलेल्या कराडच्या पोरावर लूट केल्याची तक्रार कोणी व का केली आहे तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. रोज आकाचे नवनवीन प्रताप समोर येत असताना यात आकाचा पोरगा देखील मागं नसल्याचं पाहायला मिळतंय. वाल्मिक कराडच्या मुलाविरोधात Solapur न्यायालयात तक्रार अर्ज दाखल करण्यात आला आहे. न्यायालयाने पोलिसांना सुशील कराड विरोधात गुन्हा दाखल करण्याची सूचना द्यावी अशी मागणी या अर्जात करण्यात आली आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराडवर देखील कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पण नेमकी ही तक्रार कोणी आणि का दाखल केली आहे ते पाहूया. सुशील कराडकडे मॅनेजर म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीची लूट केल्याचा दावा करत सुशील कराडवर गुन्हा दाखल केला जावा अशी मागणी या याचिकेद्वारे मॅनेजरच्या पत्नीने केली आहे. मूळचे सोलापूरचे असणारे व्यक्ती मॅनेजर म्हणून सुशील कराडकडे काम करत होते. यावेळी सुशील कराड वारंवार या व्यक्तीस अर्थात मॅनेजरला तू एवढे पैसे कसे काय कमावले, दोन ट्रक दोन गाड्या तुझ्याकडे कशा काय आल्या हे विचारायचा आणि त्या मॅनेजरला मारहाण देखील करायचा. तर त्यानंतर सुशील कराडने मारहाण करत आणि रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवत बेकायदेशीरपणे मॅनेजरकडून त्याची संपत्ती ताब्यात घेतली असा आरोप या अर्जाद्वारे करण्यात आला आहे. तर संबंधित घटनेनंतर सुशील कराडवर आरोप करणाऱ्या मॅनेजरच्या तक्रारीची दखल पोलिसांनी घेतली नाही असा आरोप बीड आणि Solapur पोलिसांवर देखील करण्यात आला आहे. तर पोलिसांनी तक्रारीची दखल घेतली नसल्याने आम्ही Solapur न्यायालयात अर्ज दाखल करत असल्याची माहिती अर्जदारांनी दिली आहे. मागील काही काळात ही तक्रार दाखल करण्यात आली होती, तेव्हापासून Solapur न्यायालयात या प्रकरणी सुनावणी सुरू आहे. मात्र अद्याप न्यायालयाने या संदर्भात कोणताही निर्णय दिलेला नाहीये. तर या प्रकरणात वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड याच्या सोबत सुशील कराडचे मित्र असणाऱ्या अनिल मुंडे आणि गोपी गंजेवार यांच्या विरोधात देखील गुन्हा नोंद केला असून यात चौकशीची मागणी Solapur न्यायालयात अर्जाद्वारे करण्यात आली आहे. तर या संदर्भात अर्ज दाखल करणाऱ्या महिलेच्या वकिलांनी काय सांगितले आहे ते पाहूयात. पीडित महिलेचा पती सुशील कराडकडे कामाला होता. त्यावेळी सुशील कराड त्याला वारंवार तू एवढे पैसे कसे काय कमावले, दोन ट्रक दोन गाड्या कशा आल्या हे विचारत त्या व्यक्तीला कायम मारहाण करत होता. तर सोलापूरमधील पोलिसांनी त्याच्या तक्रार अर्जाची कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. शेवटी या प्रकरणात पीडित महिलेने सोलापूर जिल्हा न्यायालयात अर्ज दाखल केला आहे, अशी माहिती पीडित महिला अर्थात मॅनेजरच्या पत्नीचे वकील विनोद सूर्यवंशी यांनी दिली आहे. तर खंडणी प्रकरणामध्ये आरोपी असलेल्या वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड हा आता लुटीच्या या प्रकरणामुळे अडचणीत येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.